महाराष्ट्राचे, भारताचे स्वरसम्राट प्रल्हादजी शिंदे यांची एकविसावी ही पुण्यतिथी पार पडत आहे. माझ्या प्रयत्नातून त्यांना अभिवादन करण्याचा प्रयत्न करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांना अभिवादन करून माझे गुरुजी या महाराष्ट्राचा बुलंद आवाज आदरणीय आनंदजी शिंदे आणि माझे जन्मदाते आई वडील आदरणीय रमेश चव्हाण आणि चंद्रकला चव्हाण यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी आज उपस्थित आहे. एक नवीन गाणं सादर करण्याचा प्रयत्न करतो. हे गाणं मी आता अर्ध्या तासापूर्वी लिहिलं दादांवर आणि महाराष्ट्राच्या महागायिका सुषमा देवी यांचे जे मिस्टर होते विश्वकांतजी महेशकर यांचं ते एक वंदनगीत होतं, त्या चालीवर मी गाणं करण्याचा प्रयत्न केला, सादर करण्याचा प्रयत्न करतो. गोड आवाजाच्या हो धन्याला, ऐका. आणि हे वंदनगीत माझे गुरुजी आदरणीय आनंदजी शिंदे यांनीच गायलेलं आहे, सादर करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे बाबासाहेबांचं वंदनगीत होतं ते दादांनी गायलेलं आहे, मी दादांवर वंदनगीत केलं. काय गोड आवाजाच्या हो धन्याला,
गोड आवाजाचा हो गळ्याला, गोड आवाजाचा हो गळ्याला,
महाराष्ट्राच्या कंठमण्याला,
महाराष्ट्राचा कंठ बनाला, महाराष्ट्राचा कंठ बनाला.
गोड आवाजाच्या हो धन्याला, महाराष्ट्राच्या कंठमण्याला, त्या महागायकाला, त्या महागायकाला करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला, करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला, करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला. गोड गळ्याच्या गोड आवाजाच्या हो धन्याला, महाराष्ट्राच्या कंठमण्याला, त्या महागायकाला, आ त्या महागायकाला करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला.
स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला. स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला. आ, आ,
प्रल्हाद दादांविषयी बोलायचे काय? तुमच्यामुळे या महाराष्ट्राला, तुमच्यामुळे या महाराष्ट्राला आनंदाचा हर्ष मिळाला,
आनंदाचा हर्ष मिळाला, आनंदाचा हर्ष मिळाला.
घडवून आदर्श त्या विजयाने, घडवून आदर्श त्या विजयाने शिंदेशाहीचा उत्कर्ष झाला,
शिंदेशाहीचा उत्कर्ष झाला, शिंदेशाहीचा उत्कर्ष झाला.
प्रल्हाद रूपाने आल्हाद आला, प्रल्हाद रूपाने आल्हाद आला, त्या स्वर रत्नाला, त्या स्वर रत्नाला करू वंदन हे, करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला.
करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला. करू वंदन हे स्वर सम्राट प्रल्हाद दादाला.
ऐका बंधू आणि भगिनींनो, प्रल्हाद दादा होते म्हणून एवढी सुंदर शिंदेशाही आपल्याला लाभलेली आहे. एवढे सुंदर गाणे त्यांचे ऐकायला भेटतात आणि मिलिंद दादांचा आवाज तर इतका गोड आहे. त्यांच्याविषयी मी दोन लाईनी लिहिल्या. काय? तुमच्या मिलिंदचा मधुर आवाज,
तुमच्या मिलिंदचा मधुर आवाज, तुमच्या मिलिंदचा मधुर आवाज,
तुमच्या मिलिंदचा मधुर आवाज, अंकुर मयूर चढवी तालाचा साज.
अंकुर मयूर चढवी तालाचा साज, अंकुर मयूर चढवी तालाचा साज.
ऐका, माझं भाग्य आहे की मी आनंद दादांचा शिष्य आहे आणि माझी स्वतःची औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये एक मोठी स्वरादर्श संगीत अकॅडमी आहे आणि माझ्या अकॅडमीचं नाव देखील आदर्श दादा आदर्श दादांच्याच नावावर झालेलं आहे. स्वर आदर्श मग ते स्वरादर्श केलं आणि त्या अकॅडमीमध्ये मराठवाड्यातले अनेक गायक लोक मी घडवले आणि मला याची चांगल्या प्रकारे जाणीव आहे. माणसाला ताल, सूर आणि लय ह्या तीन गोष्टीचं ज्ञान असलंच पाहिजे. आणि माझं सगळ्यांना सांगणं असतं की शिंदेशाही घराण्याकडे ह्या तिन्ही गोष्टी आहेत म्हणून ते टॉपला आहेत. म्हणून काय म्हणायचं, तुमच्या मिलिंदचा मधुर आवाज,
तुमच्या मिलिंदचा मधुर आवाज,
तुमच्या मिलिंदचा मधुर आवाज, अंकुर मयूर चढवी तालाचा साज.
अंकुर मयूर चढवी तालाचा साज, अंकुर मयूर चढवी तालाचा साज.
दिली गळी बसुनी स्वरांजलीला, दिली गळी बसुनी स्वरांजलीला, त्या ताल नायकाला, त्या ताल नायकाला करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला.
करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला, करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला.
ऐका, मी प्रत्येक वेळी सांगतो माझं गाणं आहे आणि माझं नाव आहे थोडंफार तर ते फक्त आनंददादांच्याच गाण्यामुळे आहे, शिंदेशाहीच्या गाण्यामुळे आहे. मी इथं जेव्हा आलो तेव्हा लोक म्हटले दिल्लीचं दालन गाणं म्हणा, पण मी हे लिहिलं, सागरजी पवार यांनी ते गाणं लिहिलेलं आहे, ते देखील उपस्थित आहेत. खरं सांगायचं म्हणजे आनंददादांच्या समोर, मिलिंद दादाच्या समोर गाण्याची हिंमतच होत नाही. इथं आला की अंग हालतं, बाकी कुठेही जाऊ काही होत नाही. पण गाण्याचा शेवट मी काय लिहिलंय बघा. दिनकर दादा आणि तुमचा हो सार्थक,
दिनकर दादा आणि तुमचा हो सार्थक, दिनकर दादा आणि तुमचा हो सार्थक.
दिनकर दादा आणि तुमचा हो सार्थक, गेले सोडून पडला एकटा समर्थक.
गेले सोडून पडला एकटा समर्थक, गेले सोडून पडला एकटा समर्थक.
संगीताला स्मरून संतोषा, संगीताला स्मरून संतोषा, त्या ताल बादशाहाला, आ त्या लय बादशाहाला, करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला.
करू वंदन ते स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला, करू वंदन ते स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला.
ऐका, मी मागच्या वेळी देखील बोललो होतो की मला जे सप्रेम भेट या ठिकाणी आलं, धम्मदान आलं, ते दोनशे रुपयाचं नव्हे दोन लाखाचं होतं. या वर्षी तर चार लाखाचं आलंय. आणि मागच्या वेळी फक्त दोन लाखाचं बोललो तर दादांच्याच गाण्यावर दोन लाखाचं फक्त मी साहित्य घेतलं म्युझिक क्लाससाठी. आता ह्या वर्षी चार लाखाची देण आली आहे. आदरणीय माझे गुरुवर्य, या महाराष्ट्राचा बुलंद आवाज, माझ्या वडिलांच्या ठिकाणी मी ज्यांना मानतो असे आदरणीय आनंदजी शिंदे यांच्याकडनं चारशे रुपयाचं नाही लाख मोलाचं धम्मदान सप्रेम भेट माझ्या गाणे लिखाणासाठी आलंय. फार बरं वाटतंय. गोड आवाजाच्या हो धन्याला,
गोड आवाज त्या हो घशाला, गोड आवाज त्या हो घशाला.
महाराष्ट्राच्या कंठमण्याला,
महाराष्ट्राच्या कंठवराला.
गोड आवाजाच्या हो धन्याला, महाराष्ट्राच्या कंठमण्याला, त्या महागायकाला, त्या महागायकाला करू वंदन हे स्वर सम्राट त्या प्रल्हाद दादाला. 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 धन्यवाद, thank you.
Rajratna Rajguru, अभिनयाचे बादशहा, आवाजाचे बादशहा.
बंधूंनो, अभिनयाचे बादशाह आहेत, आवाजाचे बादशाह आहे आणि आजच्या कवाली लाईनीमध्ये भैरवाचे देखील बादशाह आहेत. आपल्या समोर आता राजगुरू सर सादर होतील.